कोरोना निर्मूलनावर लसीकरण हाच एक प्रभावी उपाय असल्याने शासन प्रशासनाच्या वतीने लसीकरणावर विशेष भर दिला जात आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण भागातील ग्रामीण रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये लसीकरण सुरू करून लसीकरणास गती देण्याचे आदेश तहसीलदारांनी संबंधितांना दिलेले आहेत. असे असताना सुद्धा अप्रशिक्षित कर्मचाऱ्यांमुळे निर्माण होत असलेल्या तांत्रिक अडचणींनी कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणाची गती मंदावल्याचा प्रकार वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातील KAMARGAON ग्रामीण रुग्णालयामध्ये बघावयास मिळत आहे. या ठिकाणी लसीकरणासाठी येणाऱ्या वृद्धांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत असून इतरांनाही लसींसाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. KAMARGAON ग्रामीण रुग्णालयामध्ये कंत्राटी तत्वावर असलेल्या संगणक परिचालकांना काढण्यात आलेले असून त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयातील अप्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून संगणक परिचालकाचे काम करून घेणे सुरू आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना संगणकाचे पुरेसे ज्ञान नसल्याने लसीकरणाची ऑनलाईन नोंदणी करताना वारंवार तांत्रिक अडचणी उद्भवत आहेत. त्यामुळे तालुक्यात लसीकरणाची गती वाढण्याऐवजी मंदावताना दिसत आहे. अशा परिस्थितीत वरिष्ठांनी KAMARGAON ग्रामीण रुग्णालयातील लसीकरणाकडे लक्ष केंद्रित करून लसीकरणाची गती वाढविण्यासाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी लसीकरणासाठी आलेल्या नागरिकांमधून केल्या जात आहे.
ग्रामीण रुग्णालय KAMARGAON या ठिकाणी मागील 2 दिवसापासून इथं या लसीकरणाकरता सर्व आजूबाजूच्या खेळाच्या लोकांना या सर्वांना इथं त्रास होत आहे. मी माझ्या मिसेसला आणि माझ्या मोठ्या भावांना घेऊन सकाळी 8 वाजेपासून इथं बसलेलो आहो. अजूनपर्यंत इथं कोणतंच ताळाला मेळ नाही आहे, कारण जे कर्मचारी इथं कमी करण्यात आलेले आहे, इतर कर्मचाऱ्यांना त्यांचं OPD सांभाळणे कठीण होत आहे आणि लसीकरण कुठून करणार आहे. त्यामुळे शासनाने, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, SDO साहेबांनी तात्काळ या ठिकाणी लसीकरणाकरता जे कर्मचारी होते ते तात्काळ परत पाठवावे आणि जवळपास 20 ते 25 खेड्यातील गोरगरीब जनता सकाळपासून 2-2 3-3 दिवसापासून इथं येऊन तटकळत आहे, बसत आहे, हाल अपेष्टा होत आहे. शासनाने त्वरित लसीकरणाकडे लक्ष द्यावं, सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. आणि माणसं काढलेलं आहे अगोदर या ठिकाणी कर्मचारी कमी असून त्यांनाच किती काम करता करता नाकीनऊ आलेलं आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे की लसीकरणाचे जे माणसं यातून इथून काढलेले आहेत ते तिन्ही माणसं तात्काळ परत पाठवावं आणि या जनतेची हाल अपेष्टा, गोरगरीब जनतेची म्हातारी, हे बा म्हाताऱ्या बाया ह्या 2-2 दिवसापासून आलेल्या आहे इथं, तात्काळ या ठिकाणी सोय करावी, अन्यथा नाईलाजाने आम्हाला आंदोलन पुकारावं लागेल.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMARGAON.